स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. क्रिकेटचा रोमांच, तरुणाईचा उत्साह आणि कर्जतकरांची एकजूट दाखवणारी कर्जत नगर परिषद Underarm Box Cricket Premier League 2025 पर्व 2 ही बहुप्रतीक्षित स्पर्धा नुकतीच जल्लोषात संपन्न झाली. 3 दिवस रंगलेल्या या स्पर्धेनं कर्जत पोलीस ग्राउंडवर क्रिकेटप्रेमींना जबरदस्त मेजवानी दिली. स्पर्धेचा समारोप सोहळा विशेषच लक्षवेधी ठरला. यावेळी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे स्वतः उपस्थित राहून खेळाडू आणि प्रेक्षकांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. ही स्पर्धा म्हणजे केवळ क्रिकेट नव्हे, तर संघभावना, जिद्द आणि एकतेचं मूर्तिमत उदाहरण आहे. अशातच स्पर्धांमधून उद्याचे स्टार क्रिकेटर घडतात आणि कर्जतकरांचा अभिमान वाढतो, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्पर्धेच्या निमित्तानं आमदार थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त स्थानिक क्रिकेटपटूंना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या थरारक स्पर्धेत एकूण 32 संघांनी सहभाग घेतला आणि प्रत्येक सामन्यानं प्रेक्षकांची उंचावलेली श्वासांची गती अनुभवायला मिळाली. दमदार बॅटिंग, फटक्यांची आतषबाजी, भन्नाट कॅचेस आणि उत्कंठतावर्धक शेवट हे सर्व काही या लीगमध्ये होतं. प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद हा स्पर्धेचा खरा यशमंत्र ठरला. स्पर्धेच्या अंतिम फेरीत विजेत्या संघाला आणि उत्कृष्ट खेळाडूंना विशेष पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. प्रथम क्रमांक निखिल सेव्हन स्टार इंदिरानगर दहिवली, द्वितीय क्रमांक आई एकविरा ब्लास्टर गुंडगेगाव, तृतीय क्रमांक रिधा ब्रदर्स FCC Panchsheel Nagar, चतुर्थ क्रमांक जुनेरा आनम सेव्हन स्टार दहिवली. त्यावेळी उपस्थितांना संबोधित करताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, कर्जतचं नाव केवळ नकाशावर नाही तर क्रिकेटच्या रंगमंचावर झळकवायचं आहे. कर्जतचं रूपांतर नंदनवनात केल्याशिवाय मी थांबणार नाही. या स्पर्धेचं यशस्वी आयोजन हे शिवसेना कर्जत शहर शाखेच्या पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं अथक प्रयत्नांचं फलित होतं. आमदारांनी त्यांचं विशेष कौतुक करत भविष्यात अजून मोठ्या प्रमाणात अशा स्पर्धा आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला. माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी देखील उपस्थितांचे आभार मानत कर्जतकरांनी पुन्हा आमदार थोरवे यांच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. दरवर्षी ही स्पर्धा आणखी भव्य आणि आणखी दर्जेदार करण्याचा आमचा संकल्प आहे, असं प्रतिपादन शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी केलं.
या समारोप प्रसंगी शिवसेना कर्जत शहराचे पदाधिकारी, संघचालक, खेळाडू, शेकडो कर्जतकर प्रेक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.